नमस्कार मंडळी, मी Akshay Dhanawade, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? आता वाजलेत साडेपाच. आज सकाळीच गेलेलो, एक प्रायव्हेट बुकिंग होतं एअरपोर्टचं. साडेनऊ वाजता निघालेलो, अकरा वाजता त्यांना ड्रॉप केलं. त्याचा फेअर त्यांनी दिला आठशे रुपये. त्याच्यानंतर मला एक वेट केल्यानंतर साडेबारा वाजता मला बुकिंग पडलं कळव्याचं. त्याचा फेअर भेटलाय, एक मिनटं सांगतो, त्याचा फेअर भेटलाय मला पाचशे एकतीस रुपये. सव्वा तास लागला, बत्तीस किलोमीटर होता टोटल. त्याच्यानंतर एक मला कळव्यामधून एक दोन किलोमीटरचं बुकिंग पडलं, कळव्यामधून दिघा स्टेशन, त्याचा फेअर दिलाय नाईन्टी फाय. परत एक मला दिघ्यामधून वाशी पडला सतरा प्लाझा, त्याचा फेअर दिलाय दोनशे अठ्ठावीस रुपये. टोटल किलोमीटर साडेदहा किलोमीटर होतं. आणि तिथून एक मला रॅपिडोचं बुकिंग पडलं घनसोली, मग घरी आलो, त्याचा फेअर दिला एकशे वीस रुपये. म्हणजे टोटल आज उबेरचं अर्निंग झालंय आठशे चोपन्न रुपये आणि रॅपिडोचं झाले एकशे वीस आणि सकाळी जे प्रायव्हेट बुकिंग होतं त्याचं आठशे रुपये, म्हणजे टोटल सतराशेच्या वरतीच झाले. आता बघूयात, मी घरी गेलो, जेवण वगैरे केलं, आता वाजले साडेपाच. साडेपाच नंतर बघूयात किती होतंय. सांगेन आज सकाळी मला टाइम मिळाला नाही व्हिडिओ शूट करण्यासाठी, जे आहे ते मी मेन्शन केलंय, बघू शकता तुम्ही. हे तीन ट्रिप कंप्लीट झालेत आपले उबेरचे. आता बघूयात इथून पुढे आपलं किती अर्निंग होतंय. तर वाजले साडेपाच, बघतो, प्रयत्न करूयात. घनसोली सेक्टर नऊ मधून बुकिंग आलंय, मुलुंड वेस्ट. दोन मिनिटं दाखवतायत पिकअप करायला. निघालोय आता, पिकअप करतो सरांना. डेलीचाच हे आपलं रूट आहे, हाच मार्ग आहे आपला जायला पिकअप करण्यासाठी. सनबेरी सेक्टर नऊ, सेक्टर पंधरा, डीमार्ट, आर सी पी, इथूनच जास्त पिकअप असतात आपल्याला. बघू शकता मित्रांनो, प्रयत्न करत राहा, मेहनत करा, मेहनतीचं फळ नक्की मिळणार, पण मेहनत करावी लागणार. मी दहा वेळा सांगतोय, जर तुम्ही जॉब करत असाल, तुमचा सकाळचा टायमिंग असेल, तुम्ही संध्याकाळी फ्री असाल चार पाच वाजल्यानंतर, तर तुम्ही पण हा बिझनेस करू शकता. पार्ट टाइम जरी पाच सहा तास जरी गाडी चालवली तरी नाही बोललं तरी हजार दीड हजार रुपयाचा बिझनेस आरामात होतो. पण टिंगल ढवाळी करायची नाही, प्रामाणिकपणे धंदा करायचा. जी मिळेल ती बुकिंग मारा, धंदा आरामात सहा तासात तुमचा दीड हजार आरामात होणार. सी एन जी पाचशे रुपयाचा जरी भला गेला तरी तुम्हाला हजार रुपये राहतील. पार्ट टाइम मध्ये हा जरी बिझनेस केला, तुमच्या फॅमिलीसाठी पण कार यूज होणार, तुमच्यासाठी पण कार यूज होणार, गाडी तुम्हाला पैसे पण मिळवून देणार.
गाडीचा ई एम I पण जाणार, सर्व गोष्टी होतील. फक्त एकच ध्येय लक्षात ठेवायचं, मेहनत. मेहनतीशिवाय पर्याय नाही. मेहनत करणार तर यश मिळणार. आयतं ताट जरी आपल्या पुढ्यात आलं तरी मेहनतीनं ते आपल्याला खावंच लागतं, तोंडात घास घालावाच लागतो. जरी आयत्या तोंडात घास कोणी घातला तरी तो आपल्याला चावावाच लागतो, हे लक्षात घ्या. मेहनत सब सगळ्यात इम्पॉर्टंट मेहनत आहे, मेहनत. बघा सर हात करतायत, पुढे आहेत उभे, पिकअप करतो. उबेरच्या दोन ट्रिप कंप्लीट झालेत साडेपाच वाजल्यापासून. पहिलं बुकिंग आलं होतं उबेरचं साडेपाच वाजता लॉग इन केलं, पाच पस्तीसला मुलुंड वेस्ट, त्याचा फेर दिलाय दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. अडतीस मिनिटं लागले ड्रॉप करायला. टोटल किलोमीटर तर साडे अकरा. आणि त्याच्यानंतर एक एअर इंडिया टर्मिनल टूचं पडलेलं, ते झालं कॅन्सल. आणि त्याच्यानंतर मला सहा तेवीसला एक बुकिंग आलं कळवा, त्याचा फेर भेटलाय चारशे पंचावन्न, टोटल किलोमीटर पंधरा. एक तास लागला ड्रॉप करण्यासाठी. दोन ट्रिप कंप्लीट झालेत माझे, सकाळी कंप्लीट केलेले थोडे तीन आणि आता कंप्लीट केले दोन. टोटल उबेरचं झाले पंधराशे अठ्ठ्याण्णव रुपये. आणि सकाळी एक प्रायव्हेट घेऊन गेलेलो त्याचे आठशे आणि रॅपिडोचं एक घेऊन आलेलो त्याचं एकशे वीस. काम करा, स्वप्न बघणं सगळ्यांनाच जमतं, पण झोप मोडून स्वप्न पूर्ण करणं थोडक्यांनाच जमतं, हे लक्षात घ्या. मेहनत करा, काम केल्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला आयतं कोण आणून देणार नाही. मोटिवेशन तयार करा, स्वतःला जागा करा, आळसपणा घालवा आपला, मेहनत करा. आळसपणा करणार तर काय होणार नाही. जिद्द चिकाटी पाहिजे आपल्या अंगात. मी हे करणार आणि करून दाखवणारच, ही जिद्द पाहिजे. कोणी सांगतंय म्हणून करू नका. झोपेत स्वप्न बघायचं, मी सकाळी लवकर उठणार, मी पाच वाजता निघणार, मी सकाळी सहा वाजता निघणार, आणि निघतो कधी आपण चार पाच वाजता. हे माझ्यावरून मी सांगतोय उदाहरण. मी झोपायच्या आधी खूप मोठ्या मोठ्या बाता मारतो की नाही मला सकाळी सहाला गेलं पाहिजे, मला पाचला गेलं पाहिजे, मला सकाळी चारला उठलं पाहिजे, पण असं होत नाही. मी असं स्वप्न बघतोय आणि सकाळी उठताना मम्मी माझी बायको मला उठवणार, अहो उठा जावा, पण नाही, झोपू दे, जातो की थोड्या वेळाने, जातो की थोड्या वेळानं. पण असं होत नाही. मी टायमिंगला व्हॅल्यू देत नाही, कारण ही माझी खूप मोठी चूक आहे. जर तुम्ही टायमिंगला व्हॅल्यू देणार ना तरच पुढे जाणार. Time is money. वेळ कोणासाठी थांबत नाही हे लक्षात घ्या. कोणी पण असू द्या, कोणी मतलब कोणी पण, वेळ कोणासाठीच थांबली नाही. वेळ सर्वांची आहे, पण ती वेळ आपल्याला आणावी लागते. वेळ कोणाची नाही ना वेळेला आपल्याला पैसा द्यावा लागतो ना वेळ आपल्याला पैसा देते. आपण मेहनत करत राहा, स्ट्रगल करत राहा, टाइम टू टाइम करा. जो टायमिंगला व्हॅल्यू देणार ना तोच आयुष्यात सक्सेस होणार. माझे मला पप्पा पण सांगतात, टायमिंगला उठ, एक टाइम ठेव फिक्स, सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत किंवा सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत, एक बारा तासाचा आठ तासाचा पिरियड पाहिजे काम करण्यासाठी. पण माझं तसं नाही. मी रात्री झोपताना काय बोलणार की मी सकाळी सहा वाजता निघणार आहे, सकाळी लवकर उठून, पण होत नाही तसं माझ्याकडून. ही खूप माझी मोठी चूक आहे, मूर्खपणा आहे हा माझा. माझ्यावरून सांगतो की असं कोणी करू नका. टाइम ठेवा, एक फिक्स टाइम ठेवा, त्या टायमिंगलाच निघा आणि काम करा. सकाळी सहा ते संध्याकाळी सहा जरी केलं तरी पण तुमचं नाही बोललं तर अडीच तीन हजार रुपये कुठंच गेलं नाहीत. बघा, मेहनत तर सर्वीकडेच आहे, मेहनत तर करावी लागणार, पण तुम्ही बारा तास काम करा, अडीच तीन हजार रुपये आपले कुठंच गेले नाहीत. इकडे तिकडे जॉब करण्यापेक्षा गव्हर्नमेंटचा जॉब सोडला तर कुठेच काय फायदा नाही. एकतर बिझनेसमध्ये खूप मोठी पॉवर आहे आणि गव्हर्नमेंट जॉबमध्ये, बाकी काही सर्व असंच आहे नल्ला. त्यामुळं गव्हर्नमेंट जॉबमध्ये प्रिपेअर करा, नाही तर बिझनेसमध्ये प्रिपेअर करा, हेच माझं सर्वांना सांगणं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे टायमिंगला महत्व द्या. मी टायमिंगला महत्व देत नाही, प्रयत्न करतोय, कारण काय मीच नोकर आणि मीच मालक आहे, त्यामुळं माझ्यावरती कोणाचं प्रेशर नाही, म्हणून मला काही जमत नाही. तरी पण मी प्रयत्न करतोय. मला कमेंट करून सांगा नक्की की माझ्यासारखं कोणाकोणाचं होतं की आज रात्री झोपताना उद्याचं शेड्यूल ठरवायचं आणि त्या पूर्ण शेड्यूलची वाट लावायची. हे मला नक्की कमेंटमध्ये करून सांगा माझ्यासारखं कोणाकोणाचं होतं.
आता एक बुकिंग पडलं होतं पारसिक नगर कळवा, कळवा ईस्टला जायचं होतं. टोटल किलोमीटर होतं थ्री पॉईंट सिक्स टू. फेर दिला आहे एकशे एक्कावन्न रुपये. बारा मिनटातच ड्रॉप केला आहे. त्याच्या आधी पडलं होतं मला बघा तुम्ही मुलुंड वेस्टमधून पारसिक नगर कळवा. ते बोललो ना तुम्हाला एअर इंडियाचं कॅन्सल झालं, परत घनसोलीतून इकडे मुलुंड वेस्टला त्याचा फेर दिला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, मुलुंडमधून चारशे पंचावन्न. आणि आता हे पडलेलं बुकिंग एकशे एकावन्न रुपये फेर दिला आहे, बारा मिनटात ड्रॉप केला, साडेतीन किलोमीटर.
उबेरला ट्रिप पडले पाचशे त्रेपन्न रुपयाची. कळव्यामधून पिकअप करायचे, सीवूडला जायचे, सेक्टर फॉर्टी एट. निघालोय आता आपण ऑन the way pickup करायला. आता निघालोय ऑन the way सीवूड्सला. नऊ मिनिटं राहिलेत, फोर पॉईंट फोर किलोमीटर बाकी आहे. बघू शकता पाम बीच रोडला आहे. इथून लेफ्ट घेतला की डी वाय पाटीलचा ब्रिज येतो. सिग्नल लागलाय, वेट करतोय सिग्नलला.
सुटलाय सिग्नल, आता निघालोय, पाम बीचनी निघालोय. ट्रॅफिक काय एवढं नाही, फोर पॉईंट फोर किलोमीटरच बाकी आहे. नॉर्मली सिग्नलला ट्रॅफिक लागतंय, पण ठीक आहे, तेवढं चालायचंच नाही का. गाडी म्हणल्यानंतर ट्रॅफिक सिग्नल तेवढं चालणार, त्यामुळे लोड घ्यायचा नाही, चालत राहायचं आयुष्यात, चालत राहा, बाकी काय नाही. आता आठ मिनिटं राहिलेत. सेक्टर फोर्टी एट सीवूड, कळव्यामधून बुकिंग पडलेलं डायरेक्ट सीवूडचं, सेक्टर फोर्टी एट सीवूड. सीवूड्समधून एक बुकिंग आलं, ॲडव्हान्समध्येच आलं बुकिंग, ऐरोलीचं आहे. एक मिनिटात पोचतोय, ऑलमोस्ट पोचलोयच मी आता पिकअप करायला पोचलोच बघा. सेक्टर फोर्टी एट सीवूड्स पिकअप केलं आता सरांना. Total seventy kilometre twenty seven minute दाखवतात. ऑन the way आता पाम बीचनेच चाललोय रिटर्न, बघू शकता तुम्ही. रबाळे ऐरोलीच्या तिथे सोडायचंय. सदतीस मिनिटात पोचणार मी, बघू शकता thirty seven minute seventy kilometre. सीवूडमधून booking घेऊन आलो होतो ऐरोलीला, रबाळे पोचलोय आता फायनली. सरांना विचारूयात ही ट्रिप कशी झाली आपली.
बहुत ही अच्छा लगा आपके साथ गाड़ी में बैठ के। आपका व्यवहार भी अच्छा है, सब कुछ बहुत ही अच्छा है। और ये चैनल को लाइक, कमेंट और सब्सक्राइब कर दीजिएगा।
Thank you sir, thank you. आपल्या चॅनलचं नाव आहे Akshay Dhanawade Official. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. उबेरला एक बुकिंग आलंय, आर सी पी मधून आहे, घनसोलीला जायचं आहे, सेक्टर तीन. हे बघा समोरचेच असतील. शंभर रुपये फेर दाखवलेला आहे. ठीक आहे, घरी जातो आता डायरेक्ट.
आर सी पी मधून पडलेलं बुकिंग, तीन स्टॉप ऍड होते, फेअर दिलाय एकशे वीस रुपये. आता वाजलेत एक अकरा त्रेपन्न, म्हणजे बारा वाजलेत. सकाळी साडेनऊ वाजता आलो, चार वाजता घरी गेलो, परत साडेपाच वाजता आलो, आता वाजलेत बारा. कम हम्म, हे निळजे गाव पडतंय, आता जायचं नाही, बुकिंग कशाला पडतंय आपल्याला. हे कंप्लीट करतो. उबेरचा फेअर झाला आहे टोटल आठ ट्रिपमध्ये सव्वीसशे बासष्ट रुपये. मला वाटत नाही ही ट्रिप अपडेट झाली का नाही, बघतो. अपडेट नाही झाली ट्रिप, अपडेटिंग होते अर्निंग. अठ्ठ्याण्णव रुपये भेटलेत. उबेरची ट्रिप झालेत कंप्लीट नऊ, टोटल फेअर झालाय सत्तावीसशे एकवीस. सकाळी प्रायव्हेट बुकिंग गेलो घेऊन गेलो होतो त्याचे आठशे आणि एक रॅपिडोला पडले होते एकशे वीस. बघूयात, कॅल्क्युलेट करून सांगतो तुम्हाला किती झालं. ऑफलाईन जातो आता.
उबेरचे नऊ ट्रिप कंप्लीट झालेत. उबेरचा फेअर झाला आहे दोन हजार सातशे एकवीस रुपये, बघू शकता तुम्ही. सकाळी एक प्रायव्हेट बुकिंग घेऊन गेलो होतं, त्याचा आठशे रुपये झाले. रॅपिडोचे एक एकशे वीस रुपये आणि कस्टमरची टीप होती चारशे रुपये. असं टोटल अर्निंग झालं आहे आज साडेदहा तासामध्ये चार हजार एक्केचाळीस रुपये. चांगलं झालं अर्निंग, पण खूप आज मेहनत केली, दिवसभर पळालो. बघूयात, रोज असाच प्रयत्न करत राहणार, मेहनत करणार. मेहनत केली तर यश नक्कीच मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आपल्या चॅनलला. धन्यवाद, शुभरात्री, गुड नाईट.